मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. सातपूरच्या अशोकनगर नजीक पवार संकुल येथे श्रीकृष्ण मंदिरामध्ये श्रीकृष्ण व कृष्णेश्वर महादेव मंदिर, श्रीकृष्ण व कृष्णेश्वर महादेव मित्रमंडळ, श्रीकृष्ण भजनी मंडळ, श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ आणि पवार संकुल रहिवासी यांच्या विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू आहे. विशेष म्हणजे या पारायण सोहळ्यास तब्बल 200हून अधिक महिला बसलेल्या आहेत. श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती हरिभक्त परायण तानाजी नाना पवार आणि अध्यक्ष श्री संदीप पवार यांनी दिली.
बोलणे मागते उतरले ऐसे जे काही एक बोला अटक हे द्यावया मी केले या एक झाले हे हृदय ते हृदय घातले अद्वैत नाम मोडले अर्जुना
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही पवित्र भूमी, या भूमीमध्ये आमच्या या पवार संकुलमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. गेले 19 वर्षापासून आम्ही या ठिकाणी हा सप्ताहाचं नियोजन करतोय. सप्त्याला या ठिकाणी अनेक परिसरातील लोक या ठिकाणी येऊन त्याचा आपला लाभ घेतात आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मनुष्याच्या जीवनामध्ये 3 दान झाले पाहिजे. एक रक्तदान, दुसरं वस्त्रदान आणि तिसरं अन्नदान हे मनुष्याच्या जीवनात जर झालं तर त्या ठिकाणी मनाला आणि शांती लाभते. आपण या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेतला आणि कृष्ण मित्र मंडळाने सहभाग घेऊन हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे उत्तम असा आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
श्रीकृष्ण कला क्रीडा मंडळाच्या वतीने आमचे प्रेरणास्थान तानाजी नाना पवार यांच्या शुभप्रेरणेने अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि श्रीकृष्णाष्टमी जन्म सोहळा या ठिकाणी 19व्या वर्षांनी साजरा होत आहे. भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने या ठिकाणी महाराष्ट्रातून थोर थोर कीर्तन प्रवचनकार महात्मे या ठिकाणी येतात, आमच्या पवार संकुलमध्ये भेट देतात. या ठिकाणी सर्व गुण संपन्न लोक राहतात, त्यामुळे या पवार संकुलला विशेष अशा प्रकारचं वैभव आलेलं आहे. आणि उद्या काल्याचं कीर्तन महाप्रसाद होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
वास्तविक पाहायला गेलं प्रत्येक मंदिरात मी पारायण वाचायला जात आहे, परंतु एवढी संख्या आजपर्यंत मी कुठल्याही मंदिरात पारायणाला बसलेला पाहिलं नाही होती नाही.
उद्याच्या गोपालकाला कार्यक्रमाविषयी मी संदीप पवार यांना विनंती करतो की माहिती द्यावी.
उद्या हरिभक्त परायण संदीप महाराज सकाळे यांचं काल्याचं कीर्तन आहे. त्याचप्रमाणे उद्या 12 वाजता काल्याचं कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन श्रीकृष्ण कला व क्रीडा मंडळातर्फे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण दर्शन आणि प्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं.
या धार्मिक कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अध्यक्ष श्री संदीप पवार, उपाध्यक्ष अरुण सानप, खजिनदार दगा देसले, अभिजित शिरसाट, सरचिटणीस तुळशीदास जाधव, चिटणीस सचिन इस्ते, तसेच विष्णू आंग्रे, यशवंत घारे, विलास आभाळे, शरद वाघ, रतन गावडे, सखाराम सदाफळ, हिम्मत महाले, दिनेश महाले, सूर्यवंशी सर, कैलास सुपेकर, ज्ञानेश्वर पवार, वसंत भारंबे, संदीप जाधव, संदीप पाटील, आदित्य गडाख, जितेंद्र हिरे, योगेश पाठक, रुपेश पटेल, जगदीश चौधरी, श्री जामदार, बारकू पाटील, राजू भामरे, सोमनाथ मोहिते, नितीन पाटील, विजय महाले, जालिंदर अवताडे, नितीन येवले, प्रतीक गिरासे, शंकर मुसलंबे, विकी पाटील, भगवान माळी, दादाजी शेलार, सुनील शेवाळे, अरुण रोकडे, योगेश पाठक, दत्तात्रय धामणे आणि पवार संकुलमधील रहिवासी यांनी पुढाकार घेतला आहे.
आपले सर्वांचे लाडके परिचित असलेले हरिभक्त परायण तानाजी दगडू पवार, आपण त्यांना पवार नाना म्हणतो नाही का, दरवर्षी हे आपल्याला या ठिकाणी साड्या वाटप करतायत.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय! भारत माता की.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.